नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सहा जुलै रविवारच्या दिवशी आषाढी एकादशी आहे. जमले तर हे एक काम नक्की करा. अन्नधान्य, पैसा, सुख कधीच तुमच्या घरात कमी होणार नाही. मित्रांनो, सहा जुलै रविवार, देवशयनी आषाढी एकादशी. भक्ती, श्रद्धा आणि शुभतेने परिपूर्ण असा हा दिवस तुमच्या आयुष्यात साक्षात विठ्ठलाचे आगमन घडवणारा असतो. या दिवशी जर एखादं विशेष कार्य, शुभ कार्य आपण केलं तर अन्नधान्य, पैसा आणि सुख याचा कधीच अभाव आपल्या घरात, आपल्या जीवनात आपल्याला जाणवणार नाही, असं शास्त्रांमध्ये म्हटलं गेलं आहे. श्री पांडुरंगाच्या चरणी केलेली सेवा, उपवास, नामस्मरण आणि एक विशेष कार्य तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, समाधान आणि समृद्धीचं आगमन घडवू शकतो. यंदाची देवशयनी आषाढी एकादशी रविवारच्या दिवशी म्हणजेच सुट्टीच्या दिवशी येत आहे. ही संधी अधिकच खास आहे. त्यामुळे या पवित्र दिवशी तुम्ही नक्की हे एक काम तुमच्या घरात अवश्य करून घ्या. मित्रांनो, असं मानलं जातं की देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवसापासून श्री विष्णू हे क्षीरसागरात चार महिन्यांसाठी झोपायला जातात आणि दिवाळीनंतर कार्तिक एकादशीला ते उठतात. तेव्हा देव उठणी एकादशी असते आणि ही असते देवशयनी एकादशी. देव झोपतात, शयन करतात. तर आषाढी एकादशीचा दिवस हा शेवटचा दिवस मानला जातो विष्णूच्या पूजन करण्याचा. नंतर मग इतर देवांचे पूजन सुरू होते, जसं महादेवाचे, गणपतीचे, देवींचे, आणि मग दिवाळीनंतर पुन्हा विष्णू भगवानाचे पूजन सुरू होते. म्हणून या चार महिन्यात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. पण हा दिवस आषाढी एकादशीचा दिवस हा चुकवायचा नाही. या दिवशी उपवास करायचा, पूजा अर्चना, अन्नदान, जेही तुमच्याकडून शुभ कामं होतील ते तर करायचेच, पण आपल्या घरासाठी, परिवारासाठी, सुख समृद्धीसाठी, अन्नधान्यासाठी आपण एक काम करायचे, ते म्हणजे आपल्या घरात आपण सत्यनारायणाची पूजा करायची. मग तुम्ही घरी भटजींना बोलवून सत्यनारायण करू शकतात किंवा मग तुम्ही स्वतः सुद्धा सत्यनारायणाची पूजा करू शकतात. सोप्या रीतीने घरच्या घरी सुद्धा सत्यनारायणाची पूजा करता येते. सव्वा किलो नाही तर सव्वा पावशेर आपण प्रसाद बनवायचा, पूजा मांडणी करून स्वतः आपण कथा वाचायची. याला बोलतात घरच्या घरी सत्यनारायण करणे. यासाठी फक्त सत्यनारायण देवाचा फोटो हवा आणि आपल्याकडे सत्यनारायणाची पोथी हवी. आणि जर तुम्हा, तुम्हाला तुम्हाला शक्य असेल, तुम्ही करू शकत असाल तर मग भटजींना बोलवा आणि विधिविधानानुसार षडोपचार पद्धतीने तुम्ही सत्यनारायणाची पूजा आषाढी एकादशीच्या दिवशी नक्की करून घ्या. याने पुण्य प्राप्त होते, पाप नष्ट होतात, घरात कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही, मग वर्षभर सुख समृद्धी आपल्या घरात राहते. तर नक्की करून घ्या मित्रांनो. आणि जमत नसेल तर विष्णू भगवानाच्या मंदिरात जाऊन तिथं काही तुम्ही अन्न धान्य दान करू शकतात, पूजा पाठ करू शकतात, मंत्रजप करू शकतात. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.